badali portal update. बदली पोर्टलची link H T T P S slash O T T M A H A R D D dot C O M. शासन स्तरावर बदली प्रक्रिया ही कुठेही थांबलेली नाही किंवा संथ गतीने सुरू नाही. शासन आदेशानुसारच प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे बदल्या ह्या शंभर टक्के होतील. हा प्रश्न आहे कार्यमुक्त करण्याचा. शिक्षकांनी केलेल्या अपीलवर जिल्हा शिक्षणाधिकारी सुनावणी होऊन अपील मान्य अमान्य करतील. यासाठी आज रात्री बारा वाजता चोवीस जून दोन हजार पंचवीस मुदत संपेल. जर मुदत वाढली नाही तर आपल्या सर्वांचे लक्ष लागून आहे की संवर्ग एकसाठी प्राधान्यक्रम कधी भरण्यास सुरुवात होईल. परंतु ह्या अगोदर ह्या चार प्रक्रिया पूर्ण होतील. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अपील करणे. दोन, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अपील स्वीकारणे किंवा फेटाळणे ही प्रक्रिया होईल. चार तीन संवर्गनिहाय एक ते चार संवर्गाच्या याद्या पुन्हा जाहीर करण्यात येतील. चार, माननीय शिक्षण अधिकारी रिक्त पदाची यादी प्रकाशित करतील. पाच, त्यानंतर संवर्ग एकसाठी प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारे बदली प्रक्रिया ही हळूहळू बदलीच्या प्रक्रियेने त्यांच्या गतीने सुरू आहे. त्यामुळे बदल्या ह्या नक्की होणारच, अशा प्रकारचे या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो.